नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, करमाळा तालुक्यात बावीस सप्टेंबर रोजी मोठा महापूर आला. सीना नदीला हा पूर आल्यामुळे चांगोबा गावातील आदिनाथ मंदिरात जवळपास शंभर नागरिक अडकले होते. हे लोक तब्बल अठ्ठावीस तास पाण्यात अडकले होते, ज्याची सोबत आम्ही दृश्यही स्क्रीनवर दाखवत आहोत बातमीच्या अनुषंगाने असलेली. या अडकलेल्या लोकांना सुरुवातीला प्रशासनाने, म्हणजे आपत्ती व्यवस्थापन जे प्रशासनाचं आहे, यांनी यांची टीम गेली होती. त्यांनी बोटीने चार लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण बोट तीन तास पाण्यात अडकली. त्यानंतर ट्रॅक्टर मदतीला गेला, पण तोही पुरात अडकला. तेव्हा ॲडव्होकेट राहुल सावंत आणि त्यांच्यासोबत सरपंच अंकुश शिंदे, भाऊ मरड, संदीप टकले, विशाल हाके, गणेश मोरे, तुषार शिंदे, शांतीलाल झिंजाडे यांनी दुसरा ट्रॅक्टर घेऊन धाडसाने हे पाण्यात उतरले. त्यांनी पोचरे, ढेकळेवाडी, निलज मार्गे चांगोबा मंदिर गाठले. पाण्याचा जोर खूप होता, रस्ता नव्हता, पण त्यांनी जीवाची पर्वा न करता मंदिरात पोचून सर्वांना मदत केली. सुरुवातीला बोटीत अडकलेले चार लोक आणि आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी सुरक्षित ठिकाणी आणले. त्यानंतर ऐंशी नागरिक नागरिकांना महामुनी कार्यालयात हलवण्यात आले. उरलेले लोक मंदिरातच थांबले, कारण तिथे त्यांना सुरक्षित वाटत होतं. या कामात राहुल सावंत यांच्यासोबत अनेकांनी अडकलेल्या लोकांना मदत केली. सरपंच अंकुश शिंदे, सुनील जाधव, सचिन भोईर, दादा भोईर, नारायण मस्के, राजेंद्र भालेराव, बळी राऊत, पप्पू नंदगे, धनाजी नरुटे, ग्रामसेवक श्री मोकाशी, सागर सामसे, पप्पू रणदिवे या सगळ्यांनी एकत्र येऊन अडकलेल्या लोकांचं प्राण वाचवले. ही घटना दाखवते की संकटात एकत्र येऊन काम केलं तर काहीही शक्य नाही, अशक्य नाही. हा मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबतच जॉईन बटन दाबून आम्हाला जॉईंटही व्हा.